हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकवीस जानेवारी वार रविवार आणि उद्या आहे पुत्रदा एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व असतं. जर आपण एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला मोक्ष प्राप्ती मिळते आणि भगवान श्री हरिविष्णूंचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. पुत्रदा एकादशी ही पुत्रप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची अशी एकादशी मानली जाते आणि या एकादशीचं व्रत आपण जर केलं तर नक्कीच आपल्या मुलांच्या बाबतीतल्या सगळ्या काही समस्या आहेत तर त्या सुद्धा दूर व्हायला मदत होते. मुलांची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होते आणि म्हणूनच आपल्याला जर उद्या शक्य असेल तर एकादशीचं व्रत हे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल किंवा पुत्र प्राप्ती होत नसेल, पुत्री प्राप्ती होत नसेल, मुलबाळ होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला उद्याच्या दिवशी हे व्रत आवर्जून करायचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत संतान प्राप्तीच्या बाबतीतल्या तर त्या सगळ्याच नक्कीच दूर व्हायला मदत होईल. त्यासोबतच मुलाबाळांसाठी सुद्धा तुम्हाला हे व्रत करायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत आणि बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर चॅनलला व्हिजिट करून नक्की ते व्हिडिओ तुम्ही बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून, मुलींवरून अशी एक वस्तू उतरवून टाकायची आहे. यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातल्या सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न, आजारपण हे नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. मुलं अभ्यास करू लागतील, मुलांचा हट्टीपणा कमी होईल, मुलांचा आजारपण कमी होईल. तर असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, आपण जो उपाय करणार आहोत उद्याच्या दिवशी तर तो तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत करा करता येईल. मुलं असू देत, मुली असू देत, सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच ज्यांना मूलबाळ होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा मी बरेचसे उपाय शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा. संतान प्राप्ती सुख जे आहे तर ते तुम्हालाही त्यामुळे मिळू शकतं आणि त्यामुळे पुत्रदा एकादशी ही मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची असे मानली जाते. सांगितल्याप्रमाणे जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील आणि तुमचं मुला तुमच्या मुलांचं जर अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, मन लागत नसेल, मुलं जर तुमचं भरपूर हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असतील किंवा तुमची मुलं जर वारंवार आजारी पडत असतील, किरकिरेपणा करत असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला दोन मुलं असतील, तीन मुलं असेल किंवा एखादं जरी मुलं असेल तर ते अतिशय हुशार असतं.
पण सांगितलेल्या गोष्टी जर ते तुमचं ऐकत नसेल आणि त्यासोबतच जे दुसरं मूल आहे तर ते सुद्धा जर अतिशय हट्टीपणा करत असेल आणि सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी ह्या आई वडिलांच्या ते ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल आणि किंवा तुमचा मोठा मुलगा आहे, शाळेत जाणारा मुलगा आहे, कॉलेजमध्ये जाणारा मुलगा असेल आणि त्याला जर कुठल्याही प्रकारचं वाईट व्यसन किंवा वळण लागलेलं असेल तर अशा वाईट लोकांची किंवा वाईट मुलांची जर त्यांना संगत लागलेली असेल तर ती सुद्धा यामुळे दूर होईल. तर असा हा उपाय उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी आपल्याला आवर्जून करायचा आहे. अगदी जी मुलं असतात बघा, जी अगदी छोटीशी असतात, चार पाच महिन्यांची मुलं असतात, तर त्या मुलांपासून ते अगदी कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलांपर्यंत पासून नोकरी करणाऱ्या मुलांपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन बेलपत्र घ्यायचे आहेत. ही बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता तुम्ही सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही अर्पण करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला तुमच्या मुलांच्या हातून आवर्जून ही बेलपत्र अर्पण करायचे आहेत. तुम्ही स्वतः आई वडिलांनी अर्पण केली तरीही चालतील. मुलांच्या प्रगती होण्यासाठी, मुलांच्या सर्व प्रकारच्या अडचणी संकट दूर होण्यासाठी तुम्हाला भगवान महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्यावरती सुद्धा तुम्हाला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला उद्या खिरीचा नैवेद्य सुद्धा बनवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे सुद्धा तुम्हाला अर्पण करायचा आहे. किंवा तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही ते देवघरामध्ये सुद्धा ठेवला तरीही चालेल. तर असा हा नैवेद्य सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण सुद्धा करायचा आहे आणि हे दोन बेलपत्र शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. आता त्यातलं जे एक बेलपत्र आहे तर ते तुम्हाला संध्याकाळी उतरवून घ्यायचं आहे. म्हणजे दोन बेलपत्र आपण शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर एक बेलपत्र आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि संध्याकाळी ते आपल्याला उतरवून घ्यायचं आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही उतरवू शकता. एक बेलपत्र तुम्हाला उचलायचं आहे आणि त्यानंतर त्या बेलपत्रावरती तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर त्यावरती थोडंसं बारीक खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरनं उतरवायचं आहे. उतरवत असताना कसं उतरवायचं आहे पहा. ज्याप्रमाणे आपल्या घड्याळाचा काटा उजव्या बाजूने फिरतो त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यावरून सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बेलपत्र आपल्याला उतरवून झाल्यानंतर या वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळून टाकायच्या आहेत. आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जाऊन त्याला त्या वस्तू तुम्ही टाकू शकता, एखाद्या झाडाखाली सुद्धा टाकून दिल्या तरीही चालतील. पण बेलपत्र जे आहे तर ते चुकून सुद्धा आपल्याला जाळायचं नाहीये, ते मात्र आपल्याला झाडाच्या खोडाजवळ टाकून द्यायचं आहे, झाडाखाली टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही झाडाखाली खड्डा काढून सुद्धा ते बेलपत्र पुरून टाकलं तरीही चालेल. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही दोन बेलपत्र घेऊन शिवमंदिरामध्ये जाऊन तिथं शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करू शकता. अर्पण केल्यानंतर त्यातलं एक बेलपत्र तुम्हाला उचलून आणायचं आहे आणि तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, त्यांच्यावर ते उतरवायचं आहे.
आता जर तुमची मुलं बाहेर असतील, बाहेर शिकण्यासाठी असतील किंवा हॉस्टेलवरती राहत असतील तर अशा वेळेला तुम्ही तुम त्या मुलांच्या फोटोवरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घेऊ शकता. जर तुमची दोन मुलं असतील तर वेगवेगळ्या वस्तू घेण्याची गरज नाहीये, एकच वस्तू घेऊन तुम्ही त्या प्रत्येक मुलावरनं उतरवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उतारा उतरवून तुमच्या मुलांच्या वरनं घ्यायचा आहे आणि हा उपाय उद्या तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. कुठल्याही प्रकारचे उतारे असतात तर ते आपण फक्त संध्याकाळच्या वेळेमध्ये करत असतो. सकाळच्या वेळेमध्ये दिवस हा चढता असतो, त्यामुळे सकाळी कुठल्याही प्रकारचे आपण उतारे करत नाही आणि त्यामुळे आपल्याला संध्याकाळी जेव्हा दिवस उतरवत असतो त्यावेळेला आपल्याला हे उतारे करायचे असतात, पण सकाळी आपल्याला चुकून सुद्धा करायचा नाहीये. तर असा हा एक छोटासा पण प्रभावी उपाय तुम्ही आपल्या मुलांसाठी नक्की करा. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, हट्टीपणा, किरकिरेपणा, चिडचिडेपणा हे दूर होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये प्रगती होईल आणि तुमची मुलं जर व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये सुद्धा त्यांची अगदी भरभरून प्रगती होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.